कोण म्हणताय देत नाही? कोण म्हणताय देत नाही? आरक्षण आमच्या हक्काचं. छत्रपती शिवाजी महाराज की जय. करेंगे या मरेंगे, हम सब जरेंगे. करेंगे या मरेंगे, हम सब जरेंगे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. एक मराठा, एक मराठा, लढेंगे जीतेंगे.
मराठा समाज बांधव हे आक्रमक झालेले आहे. त्यांनी मोहोळ पंढरपूर हा पालखी मार्ग रोखून धरलेला आहे. आपल्यासोबत मराठा समाज बांधव आहेत, काय सांगाल आपण पालखी मार्ग रोखून धरलेला आहे, काय मागण्या आहेत?
मागणी एकच आहे. आज विठुरायाच्या चरणाला नतमस्तक होण्यासाठी वर्षानुवर्ष पिढ्यानपिढ्या हा मराठा समाज कायम गेलेला आहे. आज हा मराठा समाज पालखी मार्गावर बसून विठुरायाला एकच विनंती करतोय की ह्या वंचित मराठा समाजाला न्याय देण्याची शपथ घेतलेल्या शिवाजी महाराजाच्या साक्षीनं गुलालाला हात लावलेल्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजित पवार आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस या तिघांनाही सद्बुद्धी द्या आणि विठुराया या मराठा समाजाचं दुखणं, या मराठा समाजाची आरक्षणाची मागणी आणि या मराठा आरक्षणाची गरज ह्या आंधळ्या तीन तिगाड काम बिगाड सरकारला कळू द्या आणि या मराठ्यांना दिलेला सगळे सोयऱ्याच्या अधिनियमाची शासन निर्णयात अंमलबजावणी करण्याचं त्या ठिकाणी त्यांना सद्बुद्धी मिळो एवढी एकच इच्छा या विठुरायाच्या चरणाकडे जाणाऱ्या रस्त्यावर मराठा समाजानं ठिय्या बांधून मागणी केलेली आहे. ची परीक्षा नाही.
आंदोलन चालू आहे ते 3 तारखेपर्यंत सुरू असणार आहे. जिल्ह्यात ठिकठिकाणी किंवा तालुक्यात ठिकठिकाणी रस्ता रोको होणार आहेत. त्या काळात परीक्षाही असणार आहेत, त्याचं कसं नियोजन आहे?
मराठा समाज हा कायम न्यायालयाची संविधानाचा आदर करणारा समाज आहे. काल माननीय उच्च न्यायालयाच्या सूचनेनुसार मराठा समाजानं आजचं एकच दिवसाचं आंदोलन ठेवलेलं आहे. उद्या 25 तारखेला अंतरवली सराटीमध्ये माननीय मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली सर्व समाजाची मीटिंग होणार आहे आणि त्याच्यानंतर पुढचे आंदोलन करायचे का नाही किंवा कोणत्या मार्गाने आंदोलन करायचं ह्या संदर्भात त्या ठिकाणी निर्णय घेतला जाणार आहे. त्यामुळे फक्त आज शनिवार दिनांक 24 फेब्रुवारी या एकाच दिवशीचा सध्याला रास्ता रोको आहे. पुढच्या रास्ता रोकोचे आंदोलनं सद्यस्थितीला स्थगित केलेली आहेत. त्यामुळं कोणत्याही विद्यार्थ्याच्या परीक्षेचं, कोणत्याही विद्यार्थ्याच्या इतर अडचणीच्या संदर्भात नुकसान होण्याच्या अनुषंगानं मराठा समाज आंदोलन करणार नाही. आजपर्यंत कधीही समाजानं तशी आंदोलनं केलेली नाहीत.
सेपरेट अधिवेशन घेऊन त्यामध्ये आरक्षण दिलेलं आहे, त्या भूमिकेकडे कसं बघता?
मुळात सरकारनं जे मराठा समाजाला 10% आरक्षण दिलंय ते म्हणजे मराठा समाजानं न विचारलेल्या प्रश्नाचं उत्तर देऊन मी किती मार्क पाडले हा सरकारनं स्वतःची पाठ थोपटून घेण्याचा मूर्खपणाचा प्रयत्न आहे. मराठा समाजानं 50% वरचं आरक्षण कधीही या सरकारला मागितलेलं नव्हतं. मराठा समाज हा मागास आहे, कुणबी आणि मराठा एकच आहेत. त्या अनुषंगानं मराठ्यांना OBCमधून 50% आतून आरक्षण द्यावं अशी मागणी आहे. सरकारनं ती मागणी त्या ठिकाणी आमची मान्य केलेली नाही आणि विनाकारण मराठा समाजामध्ये फूट पाडण्याच्या उद्देशानं 50% वरचं 10% आरक्षण दिलेलं आहे, ते आम्हाला मान्य नाही, ते न्यायालयात टिकणार नाही अशी समाजाची नक्की खात्री आहे. त्यामुळं आम्हाला 50% आतून OBCमधून आरक्षण पाहिजे. जोपर्यंत ती मागणी मान्य होणार नाही आणि सगळे सोयऱ्याचा अंतर्भाव असणाऱ्या अधिसूचनेचं शासन निर्णयामध्ये रूपांतर होणार नाही आणि त्याची अंमलबजावणी होणार नाही तोपर्यंत मराठा समाज सनदशीर मार्गानं, शांततेच्या मार्गानं आंदोलन करण्याचं थांबवणार नाही.
अरे कोण म्हणतंय देत नाही? एक मराठा, एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा, लढेंगे जीतेंगे.
अधिवेशन घेऊन 10% जे आरक्षण दिलेलं आहे ते न्यायालयात टिकणार नाही, त्यामुळे आम्हाला हे आरक्षण मान्य नसल्याचं या बांधवांचं म्हणणं आहे. अशोक कांबळे, MaxMaharashtra, Solapur.